नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता सारंग आणि सावली यांच्यामध्ये मैत्री झाल्यानंतर प्रेमाने सारंग आणि सावली अशी कोणती भयानक घटना घडते आणि दोघेही एकत्र येतात, एकमेकांच्या मिठीत येत प्रेमाचा भयानक नजारा दाखवून सारंग आणि सावली आता ऐश्वर्याचा कसा धूर काढतात आणि खरे सत्य जेव्हा ऐश्वर्या स्वतःच्या डोळ्याने बघते तेव्हा आता सावलीला सारंगच्या मिठीत बघून आणि तो नजारा बघून आता ऐश्वर्याची कशी अंगाची लाई लाई होती आणि ऐश्वर्याचा जळफळाट होऊन प्रेमाने आता प्रेमाच्या नवीन नात्याला सुरुवात करत सारंग आणि सावली कसे एकत्र येतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. मध्ये आता सारंगला सावलीबद्दल आत्मीयता आणि काळजी वाटू लागलेली असते, तर इकडे सोहम, बबलू, अमृता हे सगळेजण आता सारंग आणि सावली यांच्यामधील नाते तयार करण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर आता सावलीला सुद्धा सारंग सर आपली काळजी घेत असल्याचे लक्षात येत असते आणि देवाने सुद्धा आता सावलीला सगळ्यात मोठा कानमंत्र दिलेला असतो, तो म्हणजे जर राणी आणि राजांना एकत्र आणायचे असेल तर सगळ्यात अगोदर त्यांच्यामध्ये मैत्री व्हायला हवी आणि एकदा का मैत्री झाली की मग प्रेमाचा रस्ता आपोआप समोर तयार होईल असे आता देवाने सांगितलेले असते. इकडे आता व्हॅलेंटाईन डेला काही जरी झालं तरी सावली आणि सारंग यांच्यामध्ये मैत्री घडवून आणायची आणि त्यासाठी सावलीने सारंगला प्रपोज केलं पाहिजे याचा आता प्लान अमृता, सोहम, बबलू यांनी तयार केलेला असतो. सोहम आणि बबलूने तर आता सावलीला प्रॅक्टिकली दाखवून दिलेले असते की सारंग दादाला प्रपोज कसं करायचं ते. आणि आता सगळी काही तयारी करून सोहम आणि बबलू हे सावलीला बाहेर घेऊन आलेले असतात. तर आता प्रेमाने सारंगला कॉफी देत आता सावली ही सारंगसमोर उभी असते. सोहम आणि बबलू आता सावलीला मैत्री करण्यासाठी आता सांगण्यासाठी बोलत असतात, पण सावलीची काही हिंमत व्हायला तयार नसते. पण त्याच वेळेस मात्र जे काही सावली सांगणार असते तेच आता सारंग हा सावलीला बोलतो आणि ज्या वेळेस मी तुझ्या घरी आलो होतो त्यावेळेस तिथले ते वातावरण बघून खरंच सावली आपल्यामध्ये काय नाते आहे हे मला माहीत नाही, पण मला तुझी काळजी वाटायला लागली, तेव्हा तू माझ्याशी मैत्री करशील का असे सारंगने सावलीला आता प्रपोज केलेले असते. आणि अखेर जे आपल्या मनात होते तेच सारंग सरांनी बोलून दाखवले. याचा आता सावलीला खूप आनंद झालेला असतो आणि त्या क्षणी सावलीने सारंगच्या हातात आता हात मिळवणी करून सावली ही सारंगची मैत्रीण बनलेली असते आणि इकडे त्यामुळे सोहम आणि बबलूला खूप आनंद झालेला असतो.
ऐश्वर्या आता वेळोवेळी तिलोत्तमाला सावध करत असते आणि ती मुलगी आणि सारंग प्रत्येक वेळेस दोघेही एकमेकांच्या जवळ येत आहे असा आता सतर्कतेचा इशारा जरी ऐश्वर्या देत असली तरी आता मात्र तिलोत्तमाचा सारंगवर खूप विश्वास असतो. काही जरी झालं तरी त्या मूर्ख मुलीच्या जवळ माझा सारंग कधीच येणार नाही, हे आता तिलोत्तमाने ऐश्वर्याला सांगितलेले असते. मात्र ऐश्वर्या ही सारंग आणि सावलीवरती लक्षच ठेवून असते. काही जरी झालं तरी यांना एकत्र येऊ द्यायचं नाही आणि जर हे असं घडलं तर आपल्या घरातील हे आपले महत्त्व, आपली सत्ता, आपली किंमत सगळं काही कमी होईल. त्यामुळे आता काही जरी झालं तरी दोघांना एकत्र येऊ द्यायचे नाही. पण नीतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच असतं. इकडे देवाने देखील फोन करून सावलीला सांगितलेलं असते की सिस्टर, अगं तुझ्या मैत्रिणीचं त्या राणीचं काय झालं? तेव्हा आता इकडे सावलीने सांगितलेले असते की राणीची मैत्री राजाने ॲक्सेप्ट केली, तिचा स्वीकार केला. तेव्हा आता देवा म्हणतो की मग प्रेमाचा रस्ता सिस्टर आपोआप मोकळा होईल. आणि त्याच वेळेस आता इकडे सारंगला देखील खूप आनंद झालेला असतो आणि आपल्या घरीसुद्धा आपली एक जीवाभावाची मैत्रीण आहे. आणि आता सारंगसुद्धा सावलीकडे सगळं काही शेअर करायला लागलेला असतो. सारंग सावली आता जवळ येऊ लागलेले असतात. इकडे आता सावलीसुद्धा खूप खुश असते. सारंग सर नात्याने आपल्या जवळ येत आहे हे आता सावलीच्या लक्षात येत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे एक भयानक घटना घडते. सावली ही किचनमध्ये काम करत असताना सारंग हा सावलीकडे येऊ लागतो आणि आता सावली ही किचनमध्ये आता वरून एक बरणी काढत असते आणि ती बरणी काढत असताना तेवढ्यात पाठीमागून अचानक सारंग तिथे येतो आणि सावलीला मोठ्याने हाक मारतो. सारंगच्या आवाजाने सावली आता डचकते आणि पटकन आता बरणी घेत असलेली सावली तिचा तोल जाऊन खाली पडू लागते आणि सावली आता खाली पडणार एवढ्यात आता सारंग पुढे येत सावलीला आपल्या मिठीत अलगद झेलतो. प्रेमाने सावली आता सारंगच्या मिठीत आलेली असते आणि दोघेही आता प्रेमाच्या नजरेने एकमेकांकडे बघू लागतात. आणि जेव्हा आता सारंग सावलीकडे आणि सावली सारंगकडे बघत असतात तेव्हा दोघेही खूप खुश झालेली असते. सावलीच्या शरीराचा स्पर्श आता सारंगला हवा हवासा वाटू लागलेला असतो आणि आपल्यामध्ये हे कोणते आणि काय नाते आहे याचा आता हळूहळू सावलीकडे बघत सारंगला उलगडा होऊ लागतो. दोघेही प्रेमाने त्याच स्थितीत एकमेकांकडे एकटक नजरेने बघत असतात. दोघांचीही भान आता एकमेकांमध्ये हरवलेले असते आणि दोघांनाही एकमेकांचा स्पर्श आता भावलेला असतो आणि हवा हवासा वाटत असतो आणि तो प्रेमाच्या नजाऱ्यात आता दोघेही भान हरपून हरवून गेलेले असतात. आणि त्या क्षणी दुसरी एक भयानक घटना घडते. तर त्याच वेळेस आता ऐश्वर्या ही किचनमध्ये येते आणि जेव्हा आता ऐश्वर्या किचनमध्ये येते त्याच वेळेस आता सावली ही सारंगच्या मिठीत असल्याचे तोय भयानक दृश्य बघून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. सगळ्यात मोठा शॉक आता ऐश्वर्याला बसलेला असतो.
धडकन ऐश्वर्याचा काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि अवाक होत ऐश्वर्या आता सावली आणि सारंगकडे बघू लागते. सावली आता सारंगकडे बघत हसत असते, खुश झालेली असते, तर सारंगसुद्धा. आणि आता सगळं काही संपलं. ह्या मुलीने सारंगला तिच्या बरोबर प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि दोघेही एकमेकांच्या मिठीत आणि तेही किचनमध्ये, आणि यांच्या तर प्रेमाला आता सुरुवात झाली हे आता ऐश्वर्याच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. आणि तेवढ्यात आता पुढे येत ऐश्वर्या म्हणते की काय चाललंय तुमचं हे? तेवढ्यात आता ऐश्वर्याचे बोलणे ऐकून भानावर येत सारंग आणि सावली एकमेकांपासून दूर होतात. त्यानंतर आता सावली ही बाहेर निघून जाते, तर सारंग म्हणतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या वहिनी, तू इथे काय करतेस? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, तुमचं इथे काय चाललंय आणि सारंग हे काय आहे? तेव्हा आता सारंग ऐश्वर्याला सांगतो की अगं वहिनी, तुझा काहीतरी गैरसमज होतो. सावली ती वरची बरणी घेत असताना अचानक तिचा तोल गेला आणि ती पडायला लागली, तेव्हा मी तिला धरलं, बाकी काहीच नाही आहे. तर आता सारंग आता तेथून निघून जातो. इकडे ऐश्वर्याला मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब आता ऐश्वर्या ही तिलोत्तमाकडे येते आणि आता ऐश्वर्या तिलोत्तमाला घडलेली सगळी हकीकत सांगते. पण त्याच वेळेस सारंग देखील आलेला असतो आणि सारंग आता तिलोत्तमाला म्हणतो, आई अगं तसं काहीच नाही आहे, ती मुलगी वरून बरणी काढत असताना पडत होती आणि जर ती पडली असती तर त्याचा त्रास आपल्यालाच झाला असता, म्हणून मी तिला फक्त सपोर्ट दिला, बाकी काहीच नाही. आणि सारंग आता ऐश्वर्याला म्हणतो की तू एवढं काही लावालाव्यास करून सांगायची गरज नाही आईला वहिनी. तेव्हा आता ते ऐकून ऐश्वर्याला देखील मोठा धक्का बसतो आणि तिलोत्तमाला सुद्धा काही बोलता येत नसते. तर आता इकडे सारंग आणि सावलीमध्ये मैत्रीचे नाते तयार होऊन एक सावलीला प्रेमाने आपल्या मिठीत घेत शरीराच्या स्पर्शाने आता सारंग आणि सावलीमध्ये नवीन प्रेमाचे नाते फुलायला लागलेले असते. तेव्हा आता हे नाते एकमेकांमध्ये फुलून सारंग आणि सावली कसे एकमेकांचे होतात हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.